स्त्री सक्षम तर महाराष्ट्र भक्कम हा अजेंडा घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्त्री सक्षमीकरणाबाबत महाराष्ट्रात अनेक योजना राबविल्या. मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना, नमो महिला सशक्तीकरण अभियान, मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान, मनोधैर्य योजना, शक्ती सदन योजना, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, भाऊबीज भेट योजना, पिंक रिक्षा योजना, शुभमंगल सामूहिक विवाह योजना, शासकीय दस्तऐवजावर आईचे नाव बंधनकारक, महिलांना एस टी तिकिटात पन्नास टक्के सवलत यासारख्या विविध योजनांमार्फत स्त्री हितास प्राधान्य देऊन बळकटीकरणाचे काम शिंदे साहेब महायुती सरकारमार्फत करत आहेत. महाराष्ट्र विकासाची धरू वाट, स्त्री शक्तीचा करू सन्मान.